आज आनंदी आनंद झाला. हो किती सांगू मी सांगू कोणाला, हो किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. हो मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, बोलतो तुझ्या संगती. होय कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाल, कानाला नावे किती. रोज खोड्या करून गोपी बाळे जमून, रोज खोड्या करून गोपी झाल्या जमून, सांजे सकाळ गोपाळ काना. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. हो किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. हो
चला सर्वांनी नाचा ना, म्हणा पुन्हा म्हणा. या वृंदावन या पावन भूमीमध्ये.
याला हळूहळू हलवा ना ग, याला हळूहळू हलवा ना ग, माझ्या बाळाचा पाळणा ग, माझ्या कानाचा पाळणा ग,
त्याचं नाव काय? त्याचं नाव काय?
याला हळूहळू हलवा ना ग, याला हळूहळू झुलवा ना ग, माझ्या कानाचा पाळणा ग, माझ्या कृष्णाचा पाळणा ग, यशोदा मातेचा बाळ हाताना दिसायला हे हा गोजीरवाना, यशोदा मातेचा बाळ हाताना दिसायला हे हा गोजीरवाना, याला हळूहळू हलवा ना ग, याला हळूहळू झुलवा ना ग, माझ्या बाळाचा पाळणा ग, माझ्या कानाचा पाळणा ग, यशोदा मातेचा बाळ हाताना काळाला जातो हरानो रान, यशोदा मातेचा बाळ हाताना खेळत खेळ.
सर्वांनी आनंद घ्या, सर्वांनी नाचा. यामध्ये माझ्या भगवान कृष्णाचा आज अवतरण झाला आहे. सर्वांनी आनंद घ्या. अरे लग्नामध्ये तर कोणी नाचतं रोडवर जाऊन, माझ्या भगवंताचा अवतार झाला, किती आनंद झाला या नगरामध्ये.
हळूहळू माझ्या बाळाचा
आणि म्हणून सर्वांनी आनंद घ्या ना.
माझ्या कानाचा पाळणा ग. यशोदा मातेने पाळणा लाविला, रेशमाचा दोर बाई त्याला लाविला. यशोदा मातेने पाळणा लाविला, रेशमाचा दोर बाई त्याला लाविला. याला हळूहळू झुलवाना ग, याला हळूहळू हलवाना ग, माझ्या बाळाचा पाळणा ग, माझ्या कानाचा पाळणा ग, माझ्या कृष्णाचा पाळणा ग.
हो ना, एवढा महान उत्सव या नगरामध्ये माझ्या बालकृष्ण जन्माल्याबरोबर, अवतार झाल्याबरोबर.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल फिरून पाहू.
वा वा.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल फिरून पाहू. ए वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
आहे देवकी माझी माता.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल फिरून पाहू. एका जनार्दनी गवळण राधा, हो वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दन गाव आहे, गावात माझे नाव. गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव. गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी गवळण राधा हो हो, एका जनार्दनी गवळण राधा राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा. राधे चल, राधे चल, राधे चल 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 चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल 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 चल.
उभ्या ना, उभ्या ना,
बाई चला ग बारशाला जाऊया,
चला नाच करा.
बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गुढी तोरणे लावा ग, गावाला साऱ्या बोलवा ग, गुढी तोरणे लावा ग, गावाला साऱ्या बोलवा ग, गुढी तोरणे लावा ग, गावाला साऱ्या बोलवा ग. नंदवाड्यात वाट घेऊन जाऊया, नंदवाड्यात वाट घेऊन जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया, उदीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया. पावन कराच्या सक्तीन जाऊया, पावन कराच्या सक्तीन जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया.
म्हणा अजून.
देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, आज गोकुळात सारा आनंद झाला. जु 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 बाळा जु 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 जु. अष्टमीच्या दिवशी जन्मिले बाळ, अष्टमीच्या दिवशी जन्मिले बाळ, हातामध्ये मुरली पायामध्ये टाळ, नवा अवतार जन्मासी आला, सावळा अवतार जन्मासी आला. जु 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 बाळा जु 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 जु. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, आज गोकुळात सारा आनंद झाला. जु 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 बाळा जु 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 जु. डोक्यावर टोपली टोपलीत बाळ हळूहळू चाले, पिता वासुदेव बाळाला पाहुणे पूर कमी झाला, बाळाला पाहुणे पूर कमी झाला. जु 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 बाळा जु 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 जु. देवकीच बाळ बाई नंदा घरी आला, आज गोकुळात सारा आनंद झाला. जु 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 बाळा जु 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 जु. करीतो कीर्तन देवतांचे वासुदेव सांगे, नित्य समर्थाचे सावळा गंगार जन्मासी आला, सावळा अवतार जन्मासी आला. जु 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 बाळा जू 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 जू.
यांच्याकडे एक एक म्हणा. हा, एक सुंदर भजन आमचे बाहेरून आलेले आमचे महाराष्ट्रीयन कोंडिलकर, कुठले आपण? हा, पंढरी इथून आलेले आहेत. बघा, वृंदावन या ठिकाणी एवढा योगायोग आहे का तिथून येऊन त्यांनी इथं आपल्या या भागवताला श्रीमद भागवत कथा पुराण इथं होऊ घातलेला आहे वृंदावनमध्ये. आणि इथं येऊन ते भजन आणि यामध्ये सम्मिलित झाल्याबद्दल मी त्यांची शतशः धन्यवाद करतो आणि त्यांनी सुंदर असं एक भजन म्हणावं असे मी आशा करतो. म्हणा सर्वांनी खाली बसा, खाली
राधा ग निघाले पाण्याला, राधा ग निघाले पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, माठ पदर कमरेला, राधा ग निघाले पाण्याला, राधा ग निघाले पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ हलवा हो, गोकुळच्या गवळणी बोलवा हो, गोकुळचा माठ हलवा हो, गोकुळच्या गवळणी बोलवा हो, राधा ग निघाले पाण्याला, राधा ग निघाले पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला.
खाली बसा, नाचा नाचा, उभे राहा, उभ्या उभ्या राहा ना, राहा उभ्या सर्वजण, करा एन्जॉय, करा एन्जॉय. चला उभे राहा, राहा ना उभ्या, उभ्या राहा, उभ्या, आनंद घ्या, आनंद. वा बढिया, नाचा नाचा सर्वांनी, आनंद घ्या.
बाजाराला जायचे मला बाई गाई, काम धंदा सुचत नाही, बाजाराला जायचे मला बाई गाई, काम धंदा सुचत नाही, राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागले कृष्णाच्या नादा, एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागले कृष्णाच्या नादा, राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला.
घ्या ताई, ताई म्हणा ना, भांडे ताई.
हा हा, एक एक चार सगळ्यांना.
आज गोकुळात जन्मले बाळ, नाव ठेविले कृष्ण भगवान. आज गोकुळात जन्मले बाळ, नाव ठेविले कृष्ण भगवान. कुणी हलवता कुणी झुलविता, या बाळाचा पाळणा लावून. बाळ गोकुळात जन्मले छान, आज ठेविले कृष्ण भगवान. बाळ गोकुळात जन्मले छान, नाव ठेविले कृष्ण भगवान. यशोदा मातेला बघावीला, रेशमाचा दोर बाई त्याला लाविला ग, रेशमाचा दोर बाई त्याला लाविला. गाऊ गाऊ या थकल्या भाऊ, पाना गाऊ गाऊ या थकल्या भाऊ, या बाळाचा पाळणा लावून. आज गोकुळात जन्मले छान, नाव ठेविले कृष्ण भगवान. बाळ गोकुळात जन्मले छान, नाव ठेविले कृष्ण भगवान. चांदीचा गळकोळा हातामध्ये साधे,
यशोदा खुद खुद हसे ग,
माता यशोदा खुद खुद, पाळणा गाऊ गाऊ या थकल्या भाऊ, पाळणा गाऊ गाऊ या थकल्या भाऊ, या बाळाचा पाळणा गाऊन. बाळ गोकुळात जन्मले छान, नाव ठेविले कृष्ण भगवान. बाळ गोकुळात जन्मले छान, नाव ठेविले कृष्ण भगवान.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, गवळणी नाचे बाई मोठ्या आनंदाने ग, गवळणी नाचे बाई मोठ्या आनंदाने. पाळणा
गाऊ गाऊ या थकल्या भाऊ, पाळणा गाऊ गाऊ या थकल्या भाऊ, या बाळाचा पाळणा गाऊन.
बाळ गोकुळात जन्मले छान,
नाव ठेविले कृष्ण भगवान. बाळ गोकुळात जन्मले छान, नाव ठेविले कृष्ण भगवान.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.